तर मित्रांनो, मी आता नदीवर आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो इकडे पाणी किती भरलेलं आहे आमच्या इकडे. हा बघू शकता तुम्ही, इकडे दाखवतो बघा. हा बघा पंदेरी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती पाणी आहे इकडे पंदेरीमध्ये. पूर्ण नदी पलटलेली आहे. हा इकडं उलटा पाणी फिरत आहे, तिकडून जाऊन इकडून उलटा फिरतंय पाणी. बघू शकता तुम्ही, तिकडं पूर्ण शेतांमध्ये पाणी गेलं आहे त्या साईडला. किती सुसाटमध्ये पाणी येत आहे बघा. हे बघा. तो ब्रिज. पूर्णच्या पूर्ण नदी पलटलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तो रोड आहे तिकडनं आलेला मंडणगड. समोर टाकी दिसत आहे तुम्हाला, किती डुबलेली आहे ती. बघा, एवढा ओढ आलेला आहे इकडे. पाणी पूर्ण लालसर आलेलं आहे, पूर्ण धरणाचं पाणी खाली उतरत आहे. बघू शकता तुम्ही कसला पाणी आहे इकडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी आता सुतारवाडी आणि पाटलवाडीच्या मध्ये जो ब्रिज आहे तिथं आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, इकडे पण सगळा पाणी भरलेलं आहे. त्या खाली खूप लाव पाणी जातं पंदेरी. मोठं पंदेरी. तुम्ही बघू शकता किती पाणी भरलेलं आहे इकडून. आम्ही मगाशी वरच्या ब्रिजमध्ये होतो, आता खालच्या वर ब्रिजवरती आलेलो आहे आम्ही. हा बघू शकता किती पाणी शिरलेलं आहे शेतामध्ये. त्या साईडला शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे त्या साईडून. हा. अशा प्रकारे हा पाणी इकडे भरलेला आहे.